आरिफा खान.
काय करतो तू?
अस्मिता, बघितलंस का? तिने जोरामध्ये आवाज केला आणि सगळ्यांना गोळा केलं, त्यामुळे तिच्यावर होणारा अतिप्रसंग टळला.
हो ना ताई, बरोबर बोलले तुम्ही. जर मुलींनी आधीच विचारपूस केली असती, कोणी बोलवलं, कशासाठी बोलवलं आणि कुठे बोलवलं, आणि एकटं न जाता तिने तिच्या मैत्रिणीला घेऊन गेली असती तर हा प्रसंग कदाचित घडला नसता.
तेच तर. आणि असं जर त्यांच्या आई वडिलांनी मुलींना घरी आणि शिक्षकांनी मुलींना शाळेमध्ये याबाबत जर माहिती दिली किंवा त्यांना चांगला स्पर्श कोणता, वाईट स्पर्श कोणता याबाबत जर त्यांना आधीच कल्पना दिली तर हे सगळे प्रसंग घडले नसते. तर चला आता आपण बघूया चांगला स्पर्श कोणता आणि वाईट स्पर्श कोणता.
चला आता आपण बघूया चांगले आणि वाईट स्पर्श.
दोनों लड़का, ये तीसरा है.
चांगला स्पर्श, वाईट स्पर्श, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श.
हे सर्व घडत असताना जर तिने आपल्या आई वडिलांना किंवा शिक्षकांना याबद्दल सांगितले असते की जे काही आता घडत आहे त्याच्याबद्दल तिला माहिती आई वडिलांना माहिती दिली असती तर कदा कदाचित हे घडलं नसतं.
तसेच मुलींनी असं काही गोष्टी होऊ नये म्हणून कोणती कोणती काळजी घ्यावी तर मी तुम्हाला सांगते. तर पहिली तर गोष्ट, मुलींनी जर कोणी त्यांना बोलवलं तर का बोलवलं, कशासाठी बोलवलं याची विचारपूस करावी. तसंच जर तुम्हाला जरा सुद्धा संशयास्पद हालचाली काही वाटल्या तर तुम्ही त्या गोष्टीला नकार देऊ शकता. तुम्ही म्हणू शकता की मी तुझ्यासोबत नाही येणार आहे. तसंच शाळेमध्ये कोणी चॉकलेट देतो किंवा मी तुला तुझ्या घरी सोडतो अशा काही गोष्टी सांगितल्या तर मुलींनी तेव्हाच तिला त्वरित तिकडे नकार दिला पाहिजे. या सगळ्या भूलतापांना त्यांनी बळी नाही पडलं पाहिजे. आणि एवढं सगळं करून सुद्धा जर एखाद्यासोबत जरी अति प्रसंग जरी घडला तरी त्यातनं बाहेर येण्यासाठी तिने स्वतःचं सेल्फ डिफेन्स या गोष्टी सगळ्या शिकल्या पाहिजेत आणि यातनं तिने प्रतिबंध केला पाहिजे.
नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राहील.
नारी आता अबला नाही, संघर्ष आमचा चालू राहील.
पाहूया दृश्य दुसरे.
प्रचिती तामोरे.
कधीपर्यंत आम्ही हा अ, अ, अत्याचार सहन करायचा? मला काहीतरी करायला हवे. हॅलो पोलीस, अ, वंजाई इथे अ, एका मुलीला छेड काढण्यात येत आहे. तुम्ही लवकरात लवकर या.
हॅलो, हो हो, आम्ही त्वरित तिथे येतो.
हा इथे ठेवा आणि
काय झालंय? मुलीची छेड काढतोय?
मुलींची छेड काढतोस? थांब, तुला दाखवतो आता जेलची हवा.
माफ करा मॅडम, माफ करा, माफ करा.
चल इथं उभे राहा, कान पकडून उभं राहा.
दगडी फोडायला चल.
तर माझ्या इथे जमलेल्या भगिनींनो, आता तुम्ही इथे बघितलं, आपली मुलगी, आपली स्त्री रस्त्यावर चालताना देखील सुरक्षित नाहीये. त्यासाठी महाराष्ट्राचे पोलीस कर्मचारी म्हणून आम्ही तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत. तर प्रथम क्रमांक उपाय म्हणजे काय, की तुम्ही जोर जोराने आपली मुलगी किंवा स्त्री रस्त्याने चालताना तिने परिस्थितीचा आढावा घेणं गरजेचं आहे. ती रस्त्याने चालताना सुरक्षित आहे की नाही हे तिने पाहिले पाहिजे.
तसेच जेव्हा मुलगीला किंवा स्त्रीला वाटेल की आपल्यावरती अतिप्रसंग घडत आहे तेव्हा जोरजोरात आवाज करून इतरांची मदत मागायची आहे, मदतीसाठी जमाव जमा करायचा आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला असं वाटेल की आपल्या सभोवताली कोणी नाहीये त्या वेळेला आपण आपल्यासोबत स्वतः स्वतःच्या संरक्षणासाठी पॉकेटमध्ये पेपर स्प्रे ठेवायचा आहे किंवा तिखट ठेवायचं आहे किंवा धारदार वस्तू ठेवायचं आहे. हेच तुम्ही तुमच्या मुलींना सुद्धा सांगायचं आहे की जेव्हा त्या एकट्या असतील तेव्हा त्यांनी त्यांच्या पर्समध्ये असं काही ठेवायचं आहे आणि ते अशा ठिकाणावर ठेवायचं की लगेच ते काढून त्यांना त्याच्या ते पकडून त्यांना वार करता येईल. तिखट जरी ठेवलं तरी ते काढून लगेच समोरच्याच्या डोळ्यात टाकता येईल. हे आपण आपल्या मुलींना शिकवायचंय.
तसेच तुम्हाला आतापर्यंत माहिती आहे का, आपल्याला हेल्पलाईन क्रमांक, स्थानिक पोलिसांची मदत लगेच त्वरित आपल्याला उपलब्ध होते. त्याच्यासाठी आपल्याला एकशे ब्याऐंशी नंबर, एकशे बारा नंबर किंवा ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये एक शून्य नऊ एक हा क्रमांक, ह्या क्रमांकावर त्वरित तुमच्याबरोबर कोणी असेल किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही त्वरित त्याच्यावर कॉल करून पोलिसांची मदत मिळवू शकता. तसेच विशाखा पथक, निर्भया पथक ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मदतीसाठी त्वरित उपलब्ध असतात. तसेच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून जर समजा दोन मैत्रिणी एकत्र असतील तर पटकन जाऊन तुमचं मोबाईलचं लोकेशन तुम्ही तिथे शेअर करून पोलिसांची मदत घेऊ शकता. म्हणूनच आपल्या मो-, मोबाईलमध्ये वन झिरो नाईन वन, एकशे ब्याऐंशी नंबर, एकशे बारा नंबर हा आपण सेव्ह करून ठेवणं गरजेचं आहे.
चला तर मग आता आपण स्वतःच्या संरक्षणासाठी काय केलं पाहिजे, जेव्हा आपल्यावरती अतिप्रसंग घडतो तेव्हा आपण काय केलं पाहिजे, त्यातूनच आम्ही तुम्हाला सोपे असे कराट्यांची धडे तुम्हाला थोडे शिकवत आहे की त्यातून तुम्ही स्वतःचं रक्षण करू शकता, तुमच्या मुलींना शिकवू शकता.
तनिषा दुबळा.
तर मग आता पाहूया आपण प्रशि-, प्रशिक्षण क्रमांक एक. तर आता हे तुम्ही बघताय, ही जी पीडित व्यक्ती आहे तिच्या गळ्यासमोर हात आहे, ती खूप सोडवण्याचा प्रयत्न करते पण तिला तो सोडवता येत नाहीये. मग तिने काय करायचंय, जोरात त्या व्यक्तीच्या हाताला चावा घ्यायचा आणि स्वतःचा बचाव करायचा आहे. आता प्रशिक्षण क्रमांक दोन. आता त्या पीडित व्यक्तीच्या गळ्याच्या समोर जोरात हात धरलेला आहे, ती खूप सोडवण्याचा प्रयत्न करते, तिचा होत नाहीये, तर तिने पूर्णपणे खांद्याच्या खालून जाऊन पूर्ण तिचा हात पुन्हा पिरवून टाकायचा, त्या व्यक्तीचा मागे घेऊन हात दुमडायचा आहे.
आता प्रशिक्षण क्रमांक तीन, पीडित व्यक्ती आणि त्या जो अत्याचार करणाऱ्या व्यक्ती त्यांच्यामध्ये झटापट चालू आहे, सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु त्यांना होत नाहीये. त्यावेळेस पुन्हा त्यांनी त्यांचा हात मुरगाळून स्वतःचं संरक्षण करायचं आहे किंवा आणि गुच्छा त्यांना मारू शकतो. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही तुमचा बचाव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता प्रशिक्षण क्रमांक चार, पीडित व्यक्तीची आणि त्या व्यक्तीची अत्याचार करणाऱ्या व्यक्तीची जर झटापट चालू असेल तर तुम्ही त्या पटकन तुमचा पाय त्या व्यक्तीच्या गुप्त भागावर मारायचा आहे आणि स्वतःचं संरक्षण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला समजलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं कळालं. तुम्ही तुमच्या मुलींना देणार हे धडे, शिकवणार, कराट्याचं शिक्षण देणार. धन्यवाद.
धन्यवाद.